मग या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये रविराज कोर्टासमोर सांगत असतात की अर्जुन सुभेदार यांनी दावा केला होता की ज्या 1.5 तासामध्ये साक्षी शिकरे हॉटेलमधून गायब होत्या त्या 1.5 तासामध्ये त्या आश्रमात होत्या. तर हा दावा त्यांचा खोटा आहे हे मी या कोर्टासमोर आता सिद्ध करू इच्छितो आणि यासाठी माझ्याकडे एक साक्षीदार आहे, शिवानी जाधव. तिला या कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी मिळावी. इकडे आता साक्षीला आठवतं की कसं महिपतने तिच्याकडून सगळं वदवून घेऊन व्हिडिओ बनवून हे सगळं आता पुराव्यासकट उभं केलेलं असतं, त्यामुळे ती एकदम कॉन्फिडंट असते. पण इकडे प्रियाला का कोणास ठाऊक अर्जुन काहीतरी याच्यामध्ये पण खोडा काढेल असं वाटत असतं, म्हणून ती नखं खात असते. तर आता तिला नागराज म्हणतो, अगं काय ना काही नाश्ता करून आली नाहीस की काय, काय नखं वगैरे खात बसलेली आहेस गं, अगं सगळं आरशासारखं लख्ख आहे. प्रिया म्हणते हो, पण आयत्या वेळेला अर्जुन काही गोंधळ नाही करणार म्हणजे मिळवलं. रविराज म्हणतात शिवानी जाधव यांना कोर्टासमोर बोलवण्याची परवानगी मिळावी. कोर्टाकडून परवानगी घेऊन मग शिवानी जाधव या मुलीला आता विटनेस बॉक्समध्ये उभं केलं जातं. रविराज म्हणतात आता तुम्ही तो प्रसंग सगळ्यांच्या समोर सांगा. मग शिवानी शपथ घेते आणि सगळ्यांच्या समोर सांगायला लागते, एक साधारण 9 महिन्यापूर्वी, 9 महिन्यापूर्वी 9:30 ते 10 या वेळेत मी ट्युशनवरून परत येत होते. तेव्हा आमच्या धुमाळ चाळीच्या इथल्या एका ग्राउंडवरती एक गाडी अशी वेडीवाकडी पार्क केली होती आणि त्याच्या बाजूला ही एक ताई उभी होती. ही ताई उभी होती, हिची तब्येत मला जरा बरी नाही वाटली, थोडं तिने दारू वगैरे प्यायली होती. मग मी तिला म्हटलं सुद्धा की तू माझ्या घरी चल. मी तिला माझा पत्ता पण दिला, तिला पाणी वगैरे पाजलं. यावरती आता मात्र सगळं शिवानीने डिटेलमध्ये जसं तिला पढवलेलं आहे तसंच्या तसं सांगितलेलं आहे. म्हणजे ती 9:30 वाजता ही तिकडे होती हे क्लिअर केलेलं असतं. त्यावर ती कुसुम म्हणते, काय गं सायली, तू तर म्हटलीस की हा किल्लेदार खरा माणूस आहे, मग याने सुद्धा खोटा साक्षीदार कसा काय गं आणला? सायली म्हणते, कुसुमताई अगं त्यांनी नाही आणला, त्यांच्यासमोर हा खोटा साक्षीदार खरा म्हणून उभा केला असणार आहे. शिवानी आपलं सगळं म्हणणं जसं तसं अगदी अचूकपणे शिकवल्याप्रमाणे मांडत असते. अर्जुन विचार करतो, हे काय नवीन, म्हणजे मी तर माझ्या केस संदर्भात एक वेगळी माहिती मिळाली म्हणून इकडे बोलवलेलं आहे ही हिअरिंग, आणि यातच नवीन अजून काय रविराज किल्लेदारनी काढलं. शिवानी आपली सगळी स्टोरी सांगते. त्यावेळेला रविराज म्हणतात, आणि तुम्हाला मी इन्फॉर्म करू इच्छितो की धुमाळचाळ आणि आश्रम हे दोन्ही विरुद्ध दिशेला आहेत, उलट्या दिशेला दोन्ही असल्यामुळे आता साक्षी ही धुमाळचाळीच्या ग्राउंडवर होती, ती इकडे आश्रमाच्या इथे नव्हती, हे या स्टेटमेंटवरून क्लिअर होत आहे. असं म्हणत रविराज कोर्टासमोर आपली आता बाजू मांडतात. त्यावेळेला इकडे महिपती म्हणतो, वा वा, याचा तर आपल्यावरती बरोबर आता उपयोग होणार आहे. त्यावरती आता कोर्टामध्ये जज साहेब म्हणतात, अर्जुन किल्लेदार, तुम्ही याच साक्षीसाठी किंवा याच घटनेसाठी कोर्टाची हिअरिंग लवकरातली घेतलीत का? अर्जुन म्हणतो, नाही, मला सुद्धा शिवानी जाधव यांना प्रश्न विचारायचे आहेत. आणि तो शिवानीला म्हणतो, तुम्ही म्हटला होतात की एक्झॅक्टली 9:30 वाजता तुम्ही तिकडून येत होतात, तर इतक्या रात्री ट्युशन कुठे असता तो? असं म्हणत अचूक शिवानीला पकडल्यावरती शिवानी बोलते की नाही, म्हणजे ना त्यावेळेला मी एक गरीब मुलगी आहे, त्यावेळेला मी रात्रीचे क्लास करते, दिवसभर काम करते आणि रात्री मी ट्युशनसाठी जाते आणि त्याच ट्युशनवरून मी परत येत होते. असं म्हणत शिवानी आता आपली बाजू अचूक मांडते, जे तिला शिकवलेलं असतं ते सगळंच तोंडाने तिच्या बोलते. अर्जुन म्हणतो, रात्री 9:30 वाजता तुमची ट्युशन सुटते? शिवानी म्हणते, हो, ही रात्रीची ट्युशन आहे, रात्रीची शाळा आहे, तिकडून मी येते. असं म्हणत सगळं पढवलेलं शिवानी सांगत असते आणि आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. प्रिया विचार करते, वा महिपती आणि साक्षी, काय साक्षीदार उभा केलायत तुम्ही, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्यावरती डाऊट ठेवायला काहीही आता शंका राहणार नाहीये. अचूक तुम्ही तुमचं म्हणणं कोर्टासमोर मांडलेत आणि रविराज किल्लेदार यांना पण अचूक घोळात घेतलंय. असं म्हणत मनातल्या मनात प्रिया आता खूप खुश झालेली असते. आता मात्र जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुमचं पुढचं काही आहे का? म्हणजे हाच मुद्दा घेऊन कोर्टामध्ये चालायचा आहे की तुमचं काही मुद्दे आहेत का? यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, हो, या कारणासाठी मुळातच ही हिअरिंग होलीच नव्हती. रविराज किल्लेदार यांना लवकर बोलायचं होतं म्हणून मी त्यांना बोलायला दिलं आणि त्यांनी हे मांडलं. माझा तर हिअरिंग एक दिवस नंतरची घेण्याचा उद्देशच वेगळा होता आणि तोच उद्देश साध्य करण्यासाठी मी विटनेस बॉक्समध्ये आत्तापर्यंत न बोलवलेल्या एका व्यक्तीला बोलवू इच्छितो. प्रिया म्हणते, बघितलं, मी तुम्हाला म्हटलं होतं हा अर्जुन ना असा तसा ऐकणाऱ्यातला नाही आहे, हा कोर्टासमोर काहीतरी वेगळीच गोष्ट आणणार आणि आपल्या सगळ्यांना तोंडघशी पाडणार. आपल्याला ना आता मात्र याला घाबरूनच राहिलं पाहिजे. यावरती नागराज म्हणतो, थांब जरा थांब, इतक्यात काळजी करू नकोस, काय होतंय ते बघूया तरी. मग अर्जुन म्हणतो, आत्तापर्यंत न बोलवलेला साक्षीदार म्हणजे महिपती शिकरे यांना मला विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. महिपती शिकरेला अचानकपणे विटनेस बॉक्समध्ये का? कुणालाच काही कळत नाही. म्हणजे केस तर साक्षीची आहे, पण महिपती शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती प्रियाचे धाबे दणाणतात. अर्जुनला नक्की काय माहिती सापडले हे कुणालाच काही कळतच नाही. इकडे आता सायली आणि आता कुसुम विचार करते, नक्की काय याच्या मनात चाललंय काय माहिती. मग महिपती शिकरेला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. महिपती मोठ्या कॉन्फिडंटमध्ये विटनेस बॉक्समध्ये जातो आणि अर्जुनची प्रश्नांची सरबत्ती सुरू होते. सगळ्यांचे कान आता अर्जुनच्या प्रश्नाकडे लागलेले असतात, नक्की याला काय विचारणार आणि काय करणार. आता महिपती नम्रपणे जज साहेबांना नमस्कार करून मी किती साधा भोळा, मी किती सज्जन हे दाखवण्यासाठी, हे इम्प्रेशन पाडण्यासाठी सुरुवात करतो. मग आता इकडे अर्जुन म्हणतो, तुम्ही कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहात, म्हणजे आता एखादी बिल्डिंग बांधायची तर ती जागा विकत घेण्यासाठी खूप काही कष्ट करावे लागत असतील ना? महिपती म्हणतो, हो तर, म्हणजे खूप कष्ट करायला लागतात, दुप्पट तिप्पट पैसे मोजावे लागतात, त्या माणसाला कन्व्हिन्स करायला लागतं, त्यानंतर ती जागा मिळते आणि मग त्याच्यावरती मोठे मोठे टॉवर बांधले जातात.
अर्जुन म्हणतो, हो तर तुमच्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शनबद्दल खूप ऐकून आहोत आम्ही, म्हणूनच त्या संदर्भात मला खूप सारी माहिती हवी आहे. मग आता रविराज म्हणतात, मला असं वाटते की अर्जुन सुभेदार यांना जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामधली माहितीच हवी असेल, त्यांना आपला प्रोफेशनच बदलायचं असेल तर त्यांनी पर्सनली महिपती शिकरे यांची भेट घ्यावी आणि पर्सनली सगळं जाणून घ्यावं. कोर्ट ही काही जागा नाही आहे यांचे पर्सनल इंटरेस्ट जाणून घेण्यासाठी, असं म्हणत रविराज ऑब्जेक्शन घेतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, नाही नाही, याच्यामध्ये माझा काही पर्सनल इंटरेस्ट नाही आहे, केसच्या संदर्भातच आहे ना, म्हणून मला बोलायचं आहे. बोला महिपती शिकरे की ज्या वेळेला एखादा माणूस तुम्हाला ही जागा देण्यासाठी नकार देतो मग तुम्ही काय करता बरं? महिपती म्हणतो, काही नाही, मी त्याला दुप्पट तिप्पट अशी पैशांची ऑफर देतो, त्याच्यापुढे नम्रपणे उभा राहतो, त्याला रिक्वेस्ट करतो की बाबा रे तू ही जागा दिलीस तर तुझा पण फायदा आहे आणि माझा पण फायदा आहे, इतर चार लोकांचा पण फायदा होईल, म्हणून तरी ही जागा विक तू. अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे महिपती शिकरे एखादी जागा मिळवण्यासाठी हातापाया पडायला सुद्धा कमी करत नाहीत तर. पण तरीसुद्धा तुम्ही हातापाया पडून सुद्धा एखाद्या माणसाने ती जागा दिली नाही तर तुम्ही काय करता? असं म्हटल्यावरती आता मात्र महिपती थोडासा गडबडतो, पण उसनं अवसान आणून तो पुन्हा बोलायला लागतो. कुसुम म्हणते, बघितलंस या माणसाच्या ना माझ्या हात शिवशिवतायत, असं वाटते जाऊन त्याच्या सणसणीत थोबाडीत द्यावे, हातपाय जोडतो म्हणे, दुप्पट तिप्पट पैसे देतो म्हणे, लोकांना धमकवतो ते नाही सांगत आहे. प्रिया विचार करते, आता हा शिकरे काहीतरी बोलला तर. साक्षी विचार करते, अण्णा शांत व्हा, अण्णा शांत व्हा, काहीही बोलू नका, कारण अण्णांचं डोकं सटकलं तर अण्णा काय करतील काय बोलतील याची सगळी कल्पना साक्षीला असते. नागराज म्हणतो, प्रिया तुझं तर म्हणणं खरंच निघालं, या अर्जुनने उगाचच काहीतरी फाटे फोडलेत. प्रिया म्हणते, मी बोलले ना, जेव्हा जेव्हा मला भीती वाटते तेव्हा काहीतरी होतं. इकडे आता महिपती सांगत असतो, नाही म्हणजे मग मी काय करतो, त्यांच्या हातापाया पडतो, त्यांना सांगतो की तुमच्या 7 पिढ्या म्हणजे 7 पिढ्यांचे कमाई करून ठेवा ना, असं म्हणत त्यांना मी रिक्वेस्ट करतो. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आणि तरी पण त्यांनी तुम्हाला ही जमीन द्यायची नाही असं ठरवलं तर? यावरती महिपती म्हणतो, नाही, मी त्यांच्या अगदी समोर हातापाया जोडतो, त्यांच्या मुलाबाळांना त्यांना सिक्युअर ठेवायचं आहे हे सांगतो. यावरती अर्जुन म्हणतो, तरीसुद्धा जर का त्यांनी जागा द्यायला नकार दिली तर? अर्जुन एकावर एक एकावर एक काउंटर मारत असतो आणि महिपतीच्या रागाचा पारा चढत असतो. कुसुम म्हणते, बोल ना बोल ना गाढवा, सगळ्यांना धमकी देतोस, त्यांना मारहाण करतोस आणि ती जागा हिसकावून घेतोस, खरं सांगायला तोंड का तुझं गप्प झालंय? अर्जुन म्हणतो, तुम्ही तर खूप माणुसकी जपणारे आहात, म्हणजे बिल्डिंग क्षेत्रामध्ये इतकी माणुसकी, इतकं पोलाईट, तुमच्या इतकी तुम्हीच. महिपती म्हणतो, हो तर मी एकदम पोलाईट असतो, उगाच कोणाला त्रास देणं हा आपला धंदाच नाही. अर्जुन म्हणतो, मग तुम्हाला अगदी एक्स्ट्रीम प्रयत्न करून जर ती जागा मिळाली नाही तर तुम्ही काय करता? त्या जागेचा नाद सोडून देता का? महिपती म्हणतो, नाद सोडत नाही, जागा आवडली असेल तर आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. असं म्हणत एक एक बोलत महिपती अर्जुनच्या बोलण्यात अडकत असतो.
रविराज म्हणतात, म्हणजे अर्जुन सुभेदार यांच्याकडे काही पुरावा नसताना ते उगाचच वायफळ बडबड करतायत. अर्जुन म्हणतो, नाही, माझ्याकडे पुरावा आहे. या बोलण्याला माझ्याकडे पुरावा आहे की हे ती जमीन आपल्या ताब्यात घेण्यासाठी लोकांना धमकवतात, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देतात, त्यांच्या पोराबाळांना मारण्याच्या धमक्या देऊन ही जागा ते आता आपल्या नावे करून घेतात आणि हे माझ्याकडे स्टेटमेंट आहे. असं म्हणत आता इकडे पेनड्राईव्ह लावून त्या चाळीमधल्या, जनता चाळीमधल्या सगळ्या लोकांचं आता रेकॉर्डिंग दाखवलं जातं. अर्जुन म्हणतो, हो एकच रेकॉर्डिंग नाही आहे, तर जनता चाळीमध्ये जे पॅटर्न वापरून चाळ खाली करण्यासाठी सांगितलं ना, तेच पॅटर्न वापरून आश्रमातील, वात्सल्य आश्रमातील लोकांना ते आश्रम खाली करण्यासाठी सांगितलं. आणि जनता चाळ आणि आश्रम या दोघांच्यामध्ये असलेला एक कॉमन दुवा आज आपल्यासोबत आहे आणि तीच व्यक्ती या महिपतीचा पॅटर्न अगदी आपल्याला समजावून सांगेल. असं म्हणत दोघांच्यामध्ये कॉमन असलेली कुसुम, जी आश्रमात पण होती, ती जनता चाळीत पण होती, तिला आता विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं आणि विटनेस बॉक्समध्ये कुसुमची साक्ष घेतली जाते. कुसुमला अर्जुन म्हणतो, बोला, तुम्ही सांगा की ज्या वेळेला दोन्ही ठिकाणी तुम्ही उपस्थित होतात, महिपती शिकरे हे आता जमीन घ्यायला जेव्हा आले होते त्यावेळेला त्यांनी हात जोडून विनंती केली होती का की तुमची जमीन मला द्या आणि ते माणुसकीच्या नात्याने तुम्हाला समजवलं होतं का? यावरती आता मात्र कुसुम सांगते, नाही, दोन्ही वेळेला यांनी फक्त धमकी दिली, लहान लहान पोरांना जीवे मारण्याची आणि दुसऱ्यांना खूप मोठ्या आता त्यांनी धमक्या दिल्या, मारहाण केली आणि आम्हाला ही जनता चाल खाली करायला सांगितली, तेच त्यांनी वात्सल्य आश्रमासोबत केलं होतं. असं म्हणत कुसुम सगळी कर्मकहाणी सांगते आणि दोन्ही ठिकाणची एकच विटनेस असलेल्या कुसुमच्या साक्षीला आता कोर्टामध्ये खूप महत्त्व येतं. कुसुमच्या एका साक्षीमुळे महिपती आणि आता साक्षी यांचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो.